उतारलो बघा महोदात. महोदात निघालोय आता चालत. आबाला बोलवलंय. आबा पण म्हणला मी पण आलोय जवळ जवळ. खरं ड्रायव्हर दादाचा आभार मानावं लागेल, कारण मध्येच मला बस थांबवली नाही तर मला चालत यायला लागलं असतं. पण थांबवली त्यांनी, ओळखलं त्यांनी पिन, ते पण आपलं फॅनच होतं. ड्रायव्हर दादा पिन आणि कंडक्टर पिन, दोघांनी पिन. तुम्हाला सांगतो, एसटी लगेच थांबवली दिसल्या क्षणी. अशी माणसं पाहिजे ती बघा. आला बघा आबा इकडून. गड्याला बुलेट घेऊन ये म्हणलं तर गडी आला स्प्लेंडरवरच. जा बघते जरा गडी बुलेट चालवायला. अरे काय झालं रे, काय झालं? जाऊ दे चल, जाऊ दे चल. घे की घे, त्याला काय असतंय? हा गडी म्हणतोय तू गाडी घे. गडी चाला, गाडी चालवाय ना म्हणतोय बघा. बुलेट घेऊन यायच तर.
आईल पण दगड आईल पण तिकीट.
कुठलं? केलते, काय झालंय?
किती म्हणला?
केलते की. बस बस. चला बघा मित्रांनो,
गाडी आपली दमान आणली.
दमान आबा, आबा तर लोटवडत महोदापर्यंत यायला तास लावले बघा आबा.
गाडीत तेल नव्हतं, असंच आणि तेल टाकलं 610 रुपये.
होय.
हा, मग गाडी वाजली आली एवढी. पण गाडी बी ही जुनी झाली रे.
गाडी लय स्प्लेंडर.
त्यामुळे आमच्यात पाऊस आहे, पावसात सगळं चिकुटे झालेलं आहे.
10-12 वर्ष झाली गाडीला, काय म्हणायचं.
वाहनवाली सगळी हाणत नाही ती गाडी.
आबा कधी गर्दीत गाडी चालवत नाही, त्यामुळे दमान आबाच चालवून लय शिस्तात दमान असते. काय करायचं लागा, चालून चालून दमलो लागा आबा लागा. तुला सकाळी नेला असता रबर अकलूज लांब आहे रे, ह्या गाडी अकलूजवर जायचं म्हणलं गावकडं. आणि पाऊस चालू होता त्यात अजून, लय बार पाऊस चालू होता.
आता आमच्या आपल्याकडे असते की.
आलतं का? अरे लय बार पाऊस, तुला सांगतो. गाडी गरम झाली, थांबवली जरा, लोकांनी बार दिला कुत्र्यानं.
तमाम गाडी गाडी लहान तुझी सगळ्यात बेकार वाटतं.
मग काय, कधी काय होईल सांगता येत नाही.
मग काय?
हायवेवर तुम्हाला सांगतो, माणूस किती पण चांगला गाडी चालवतो, कुत्रा वगैरे काहीच करता येत नाही.
हायवे जवळजवळ 100-80च्या स्पीड गाडी असते त्यात.
80 स्पीड, 70.
मागणे येणाऱ्या गाड्या पण त्या स्पीड नसते.
हा.
आणि अचानक एकदम काय आलं तर मागच्या गाडीला आवरत नाही ना गाडी.
निघालोय बघा. बघा, हे आपला हाय रोड महूद आणि आचकदानी रोड, लोटेवाडी याच रोडनं जातोय बघा. हे रस्ता आहे बघा. करडा आली बघा, आली. छाक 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 छाक. मामा चला, मामा आहेत आपले शेळ्या राखत, मेंढ्या राखत निवांत बसले.
दलदल पडले त्याच्यामुळं सगळ्या पाण्यातलीच मेंढर पाहायला लागली. काय करायचं?
खायलाच काय नाही रे, लय अडचण आहे या. या भागात बघा, इकडे ऊस बीस आहे सगळं. आबा.
ती नळ आहे का इथनं मधनं?
गेले ना नळाबद्दल बघायचं पडेल नाही फुट फुट द्यायचा.
हा. लय डोक्याला टेन्शन सकाळ धरणं. पण आमचा फोन येत होता अजून, ते बिचारीने काय स्वयंपाक करू दिला नाही वाटतं. लय टकोरी ताप. मी शोरूम मध्ये होती, तिला मग खवाळ तिला पण तिची माझी झाली त्यांना शोरूम मध्ये म्हणलं कालवा करू नको म्हणलं. ते ठेवला फोन. त्यामुळे कोणाला आता घरी गेल्यावर बघतो कसं कसं आहे. लय टकोर मॅड होऊन गेलं या.
बघा ही नळा.
नळ आला बघा मावताचा.
पाणी आहे ना?
मग फुल जाते फुल.
फुल पाणी आहे का?
फुल फुल चालू फुल. पाऊस पडलंय वर राजेवाडीकडे इकडे तिकडे सगळे.
हे पेढा कशी बाहेर मग कसं वाटून झाला.
मग का की आम्हाला पाक कुजून गेलं. ही शेतकऱ्याची अवस्था अशी आहे बघा, लय बेकार कंडिशन झाली आहे.
शेतकऱ्याची अवस्था लय बेकार हो.
पाक कुजून गेलं की आम्हाला.
पाऊस पडला का ती कुजून जाते पाक. शान होते शान.
मग काय शान झालं.
मग काय
त्या मामाला आपल्या केळी बिळी जबरदस्त लावली.
लोकांना काय बिलाडी आधुनिक टेक्नॉलॉजी आली आहे.
मग काय आयला खरंच बरं का, हा लय देव माणूस लागा ड्रायव्हर दादा लागा ते.
हा.
आपलं पाहुणच निघालं रे, लवटेच होतं निजामपूरचं.
असं आहे.
लय तुम्हाला सांगतो, आपले मला वळागले लगेच एका झटक्यात थांबवलं.
हा.
हा. वळागल्यामुळे एका झटक्यात नाही नाही ना का लगा.
निम्यातल्या गाड्या कोण येत नाही, डायरेक्ट आकृती वेळा परत.
आम्ही 200 रुपये चहा पाण्याला देत होतो, घेत नाहीत लागा.
हा.
ए घरी आवर्जून येणार म्हणलं दादा तुमच्या, निवांत जेवायला येणार तुम्हाला फोन करून. पण असं घेतलं नाहीत लागा. नग लगेच घातलं काढून दिलं लागा. नग म्हणलं काय करायचं, प्रामाणिक माणसं आहे तरी काय काय थोडं गोरगरिबाची जाण राखणारे काय काय असते ते. मग काय निघालोय बघा मस्त पैकी. आता अजून जवळजवळ अर्धा तास लागला आम्हाला जायला बघा. गाडी आपली स्प्लेंडर आहे जुनी, दमा चालती या, लय जुनी झाली आहे त्यामुळे.
हा. तिकडे का म्हणायचं 15 वर्ष झाली.
होय होय, 12 ते 12 15 नसली, 12 12 13 वर झाली असती 13.
15 झाली 15.
होय.
नाही कमी येते 13 झाली.
13 झाली, 13 रे. 13 झाली. इथं आहे बघा खडी क्रेशर आहे, इथनं आपण डस्ट नेलती बघा.
हा.
हा, इथनं डस्ट नेलती आपल्या दारासमोर टाकायला सगळी या खडी क्रेशर वरनं.
भरपूर आहे काय.
आम्हाला काय जेवला का नाही?
एवढी थोडा.
आम्हाला भुका लागली त्या. मी ड्रायव्हर म्हणलं का त्या दादा म्हणलं चला नाश्ता चारतो म्हणलं, तर उतारलीच नाही म्हणली, प्रवासी असल्यामुळे थांबता येत नाही म्हणले आम्हाला. पुन्हा येतो एका दिवशी म्हणलं तर आपण ते खावा त्यांना पण चारावर काय थांबतेच नाही काय करायचं.
ती एसटी नाही सरकारी कामात.
हा, सरकारी काम असते त्यामुळे थांबून चालत नाही म्हणजे टायमिंगला पुढे गेलं पाहिजे.
टायमिंगला पुढे गेलं पाहिजे.
असू द्या दादा, तुम्ही जर माझा व्हिडिओ बघत असाल, दादा मला आमची घरची सगळी बघते, तर खरंच बरं का मनापासून तुमचा आभार लय. म्हणजे तुमचं कंडक्टर दादाचं तुमचं पण मनापासून आभार, आयुष्यभर ऋणी असंच राहील बघा मला हेल्प केल्याबद्दल बघा.
कसा आहे रस्ता आपल्याकडचा?
तरी बरा झाला आता. पहिला लय खराब होता.
गोडशे वस्ती, गोडशे वस्ती आहे बघा इथं. कोण आहे गोडशे वस्ती? हो ला बंगलं बिंगलं सुपर बांधलेत लागा. मका लागा रगीला आले लागा इकडं.
लवकर पेरले.
हा.
पहिल्या पावसात लवकर पेरले.
पहिल्या पावसात पेर आळी नाही लागाले.
हा?
आळी नाही राहू का फवार मारलाय?
फवारा मारला असेल.
फवारा मारला असेल लागा.
आता फवारा
I जरशा कशा द्या हवा यात हवा जरशा द्या ना.
जरशीशिवाय जीवन आहे.
हा.
व्यवसाय आहे.
शेत वय वय बोंग्या लावलेत बघा इकडं.
वांग्याची बी लागवड झाली.
शेतकऱ्याला सुख नाही बघा, शेतकऱ्याला अजिबात सुख नाही.
ऊस असेल तर सुख आहे बाहेर.
हा, ऊसावाल्यासनी काय टेन्शन नाही. वर्षात एकदा खात पाणी घातलं का ट्रॅक्टर घातला काय विषय नाही त्यात. दुसऱ्या शेतकऱ्याला जरा अडचण आहे. आयला मालकाला लय निबार ऊस दिसतोय का.
इकडं बघा त्याकडे पट्टा दिसतो.
नारळ बिरळ कसा आहे आबा? आबा आपण आपण असं घरापुढे लावेल नारळ जरा.
नारळ एका रेषेत उंचच्या उंच नारळ आणि एका रेषेत आली.
मग काय? कसं आहे? आणि तिकडे घर आहे बघा.
एकदम भारी नारळ आली.
हा. तर मित्रांनो निघालोय बघा आता घरी जाऊन आपलं त्याल चटणी असो कशाचं पण असो वडतो. चुलत भावाचा आज वरात आहे अजून गावात. काय सांगायचं आहे, ही घरातलं लगीन असं आटलंय माझ्यासोबत. पण आटो दे आटलं तर नशिबात असते ते होत असते हो. आपल्या मागं आटलंय म्हणून आपण नाराज राहायचं नाही. आलेल्या दिवसाला
आलेल्या संकटाला तोंड देत राहायचं नेहमी.
मग काय, हसून खेळत राहायचं. आपल्यावर दुःख आलं म्हणून सगळ्याला दुःख देत नाही.
चेहऱ्यावर दुःख दाखवून पण फायदा नाही.
काय नाही.
वेळ निघून गेली का संपलं का?
आज हाय चुलत भावाची वरात तर म्हणतो आज डीजे पुढे मस्त पैकी नाचायचं आहे. भावाच लगी नाही हो, पुन्हा पुन्हा आयुष्य आनंद येत नाही. आलो बघा घरी, <clears throat> जेवायला लागलोय बघा. टोपल्यात भाकरी पण नाही, एक भाकर हाया. ही बटाट्याचं कालवण आणलंय चुलते तिकडून पूनमनं. तिकडं भाजी स्वयंपाक केलेली आणि ही भाकरी तेवढी आहे, शिळी जायते मी भाकरी. काय करायचं, खायला लागलोय. तिकडं चुलते तिकडं जायचं जेव्हा तर त्यांचा लग्नाचा ही गाणं आहे. भाजी तेवढी बटाट्यात आणली तेव्हा होय वाटीत येताना. हो होय, आचार्याने बनवलेले आहे, घरच्याने केले काय माहिती नाही तिथं. वरात काढायची आता, देव देव गाव देव आहे, बोलवलं त्यांनी. जेवण करून जावं म्हणलं. सकाळ धरणं आत नाही पोटात पाणी सुद्धा पिलं नव्हतं. काय सांगायचं, भूक मोर झाली ती खाऊ पिर वाटाना. आबा गेला जनावराकडे, आले आल्या जनावर बांधून आलता मगाशी.
पूनम तर तकडंच आहे. या जेवाय सगळेजण तुम्ही. एखादा दिवस आटाय जर लागला ना भावानो, लय आटतो बघा. 4 दिवस आनंदात घालवलं मी तिकडं, 3 दिवस. आणि येताना नाद लागला आहे. ते काट केलंय कालवण मांदळ. आबाला गाडी लई जमत नाही हो, त्यामुळं गर्दीत तर जमतच नाही. भेद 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 आपला कसं तर आलता एका साईडनं आला की तेवढा भाव होता म्हणून आला नाही. ह्याला येत नाही ते वाईट प्रसंगावर येत नाही ते कोण हो, सगळी मजा घेत असते ती. चला भावांनो, जेवतोय, या तुम्ही पण जेवायला.